अयोध्येच्या राम मंदिरात होणाऱ्या अभिषेक सोहळ्याला आता फक्त 2 दिवस बाकी आहेत. तारीख 22 जानेवारी ठरली आहे. याबाबतची तयारी शेवटच्या टप्प्यामध्ये आली आहे. दरम्यान सोशल मीडियावर एक स्क्रीनशॉट व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये राम जन्मभूमी व्यतिरिक्त बाबरी मशीद मार्क करून दाखवण्यात आली आहे. बाबरी मशीद अशा शब्दात ही पोस्ट शेअर करून दावा केला जात आहे की ज्या ठिकाणी बाबरी मशीद पाडण्यात आली किंवा ज्या ठिकाणी बाबरी मशीद होती त्या ठिकाणी राम मंदिर बांधले जात नाही आहे, तर तिथून 3 किलोमीटर दूर बांधले जात आहे. तर या व्हायरल फोटोमागचं सत्य काय आहे? खरोखर भाजप सरकारने आणि मोदींनी देशाची फसवणूक केली आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर बोलणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर वरील स्क्रीनशॉट शेअर करताना अनेक युजर्सनी लिहिले आहे, ही 2 ठिकाणे गुगल मॅपवर पाहता येतील. एक जागा जिथे एकेकाळी बाबरी मशीद होती आणि दुसरी जागा जिथे आता राम मंदिर बांधले जात आहे. असं वाटतंय की मंदिर त्याच जागेवर बांधलं गेलं नाही आहे. यावर शिवसेना नेते संजय राऊत यांनी आपल्या वक्तव्यामध्ये म्हटले की ज्या जागेवर मंदिर बांधण्याची घोषणा केली होती त्या जागेवर मंदिर नाही बांधलं आहे, तर तिकडून 4 किलोमीटर लांब मंदिर बांधलं आहे. 4 किलोमीटर अंतरावर मंदिर बांधायचं होतं तर मशीद का पाडली? याशिवाय इतर अनेक लोकांनी मंदिराच्या जागेबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत. आता या गोष्टीबद्दल खरी माहिती जाणून घेऊया. जी बाबरी मशीद पडली त्या जागी राम मंदिर बांधले जात आहे की नाही? सर्वात आधी सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर 2019मध्ये दिलेला निकाल काय सांगतो हे पाहूया. सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाने राम मंदिर जमीन वादावर एकमताने निर्णय दिला होता. वादग्रस्त जागेवर पूजा करण्याचा अधिकार मंजूर करण्यात आला असून मंदिराचे बांधकामही सुरू करण्यात आल्याचे या निर्णयामध्ये सांगण्यात आले होते. म्हणजेच ज्या ठिकाणी बाबरी मशिदीचे घुमट होते त्या जागेसोबत 2.77 एकर जमीन राम मंदिरासाठी देण्यात आली होती. याच भूमीवरती राम मंदिर बांधले जात आहे. या निर्णयानंतर ऑगस्ट 2020मध्ये पंतप्रधान मोदींनी अयोध्येमध्ये राम मंदिराचे भूमिपूजन केले. आम्ही गुगल अर्थवरती माहिती पाहिली, 2011चे वर्ष पाहिले तर त्यावेळी तिथे कोणतेही बांधकाम सुरू नव्हते. 2019मध्ये निर्णय होईपर्यंत हीच परिस्थिती कायम होती. त्यानंतर 2020मध्ये बांधकाम सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणाचे बांधकाम गुगल अर्थवर पाहिले. ऑगस्ट 2020मध्ये बांधकाम सुरू झाल्यानंतर या ठिकाणाचे बांधकाम गुगल अर्थवर पाहिले जाऊ शकते. आणि सप्टेंबर 2023मध्ये जेव्हा मंदिराचा बराचसा भाग पूर्ण झाला होता तेव्हा त्यावेळचे चित्र गुगल अर्थमध्ये सुद्धा दिसले आहे. ज्या ठिकाणी बाबरी मशिदीची रचना होती त्याच ठिकाणी राम मंदिर बांधले जात आहे, म्हणून 3 किलोमीटर अंतरावर बांधकाम होत असल्याची चर्चा निराधार आहे. अयोध्येतील हनुमत निवासाचे प्रमुख डॉक्टर मिथिलेश नंदिनी शरण यांनी सुद्धा राम मंदिराच्या जागेवर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की आज जिथे मंदिर बांधले जात आहे तिथे रामलला आधी छोट्या तंबूमध्ये होते. तंबूचा परिसर छोटा होता, मंदिराचा परिसर आता मोठा आहे. ज्या तंबूमध्ये रामलल्ला बसले होते त्या जागेला आता गर्भगृह म्हटले जाते. तीच जागा संरचनेच्या आत दिसायची.
मंदिर पाडून मशीद बांधली गेली असे आमचे मत आहे. त्यामुळे त्या अर्थाने मंदिर तिथेच आहे. आता ती जागा दुसऱ्या ठिकाणी हलवली असे बोलण्याला काही आधार नाही. आता आपण व्हायरल स्क्रीनशॉटमध्ये बाबरी मशीद म्हणून सांगितल्या गेलेल्या जागेबद्दल सुद्धा बोलूया. गुगल मॅपमध्ये सर्च केल्यावर हे ठिकाण सीताराम मंदिर म्हणून दिसते. गुगल मॅपमधील ठिकाणाचे नाव एडिट करून कोणीतरी बाबर मशीद असं केल्याची शक्यता आहे. तर जी जागा बाबर मशीद म्हणून व्हायरल होत आहे ती जागा सीताराम मंदिर आहे. याशिवाय स्क्रीनशॉटमध्ये बाबर मशीद म्हणून चिन्हांकित केलेल्या जागेवर एक लहान अवशेष असल्याचे समोर आले आहे. हे अवशेष कुतुबपूर रहमान दर्ग्याचे आहेत. मित्रांनो, एकंदरीतच राम मंदिराच्या उभारणीच्या जागेबाबत करणारा दावा दिशाभूल करणारा असल्याचे कळले आहे. एकेकाळी बाबरी मस्जिद ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी आज राम मंदिर बांधले जात आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.